नमस्कार, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला नाशिकपासून 65 किलोमीटर असलेले चांदवड. चांदवड हे सह्याद्रीच्या डोंगर रांगांमधील एक गाव आहे. डोंगरांमध्ये बसलेलं चांदवड. चांदवड हे असं छोटंसं गाव होतं, पण आता खूप छान मोठं झालेलं आहे, पर्यटन स्थळ झालेलं आहे. तर तुम्हाला जर एक दिवसाची जर ट्रिप करायची असेल तर जरूर चांदवडला भेट द्या. तर चांदवड इथे मी तुम्हाला थोडंसं गावाचं महत्त्व सांगते. इथे अहिल्याबाई होळकर यांचा मोठा राजवाडा आहे गावामध्ये आणि आजूबाजूला त्यांच्याच काळातील असलेले मंदिर, काही मंदिर आहे. तर रेणुका माता मंदिर तिथे एक असं डोंगराच्या पायथ्याशी, डोंगराच्या याच्यामध्ये घुसले एक रेणुका माता मंदिर आहे. त्याच्यानंतर त्या तिथे एक इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे. नंतर वरती जे डोंगर आहे, खाली रेणुका मातेचं एका कपारीमध्ये मंदिर आहे आणि वरती चंद्रेश्वरी महादेवाचं मंदिर आहे. तर हा चंद्रेश्वरी गड अहिल्याबाईंच्या काळातीलच त्यांनी शिवमंदिर स्थापन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण सगळ्यात आधी आज एका ठिकाणी जो राहुड आणि चांदवड याच्यामध्ये, म्हणजे चांदवडपासून तो 6 ते 7 किलोमीटर अंतरावर असलेला हा आपल्याला एक तिथलं एक ते धरण आहे, त्या ठिकाणी जायचं आहे सगळ्यात आधी. तर राहुडपासून आणखीन 10 किलोमीटर असलेलं एक प्राचीन शनी मंदिर आहे. तिथे शनी मंदिर खूप सुंदर असं हे एक शनी मंदिर आहे. तर असे पर्यटन स्थळं तिथे भरपूर असं छान वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही जर एक दिवसाची ट्रिप करायचं नाशिकहून म्हणत असाल तर खूप सुंदर असं रमणीय स्थळ आहे. तर हा हायवे आहे, बॉम्बे इंदोर हायवेनेच आपण जात असतो आणि रस्त्यालाच हे चांदवड हे शहर हे हायवेलाच लागून आहे. छोटंसं मस्त डोंगरांच्या मध्यभागी हे गाव बसलेलं आहे. तर आपण तिथे सगळ्यात आधी आपण इथे आता तलावाकडे जाणार आहोत. तर तुम्ही मालेगावकडनं येत असाल तर तुम्हाला आधीच तिथे तलाव लागेल. तलावाच्या बाजूला समोर एक आणखीन एक मंदिर आहे, सटवाई मातेचं मंदिर आहे तलावाच्या दुसऱ्या साईडला. ते सुद्धा खूप सुंदर आहे. आणि तर आपण इथे तलावाजवळ येऊन पोचलेलो आहे. तिथला निसर्ग दाखवते. ह्या तलावाच्या ह्या दुसऱ्या साईडला जे आहेत, तर मालेगावकडून जर तुम्ही येत असाल तर त्या दुसऱ्या साईडला एक सटवाई मातेचं मंदिर आहे. ते पण खूप सुंदर असं हे मंदिर आहे. तर मी तुम्हाला तलावाजवळचं निसर्ग दाखवणार आहे थोडं.
पूर्ण व्हिडिओ बघा स्क्रिप्ट न करता, कारण आपण जे आहे तर आधी आज सगळ्यात आधी मी मला सगळ्यांचं तर दर्शन घडवू शकत नाही, कारण माझ्या चॅनलवर मी सगळे अपलोड केलेले आहेत, मागचे एक एक मंदिराचा व्हिडिओ केलेला आहे. तरीसुद्धा मी आज तुम्हाला इच्छापूर्ती गणेश मंदिराचा जो आहे तर तिथे आपण आज दर्शन घेणार आहोत. तर त्या ठिकाणी आपण आज जाणार आहोत. सगळ्यात आधी आपण इथे तलावाला भेट देणार आहोत. तर ह्या वर्षी खूप पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे खूप पूर्ण भरलेला आहे, अगदी तुडुंब असा भरलेला आहे. आणि छान डोंगराच्या कुशीमध्ये असा सह्याद्री डोंगरांच्या कुशीमध्ये बसलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे इच्छापूर्ती गणेश मंदिरात आलो. मंदिर इतकं सुंदर आहे की तिथे असं वाटतं की तिथे बसून राहावं बाप्पांपुढे. जर इतकं सुंदर मंदिर आहे, स्वच्छता आहे आणि खूप छान आहे. मंदिराबाहेरचं प्रांगण आहे आणि आम्हाला तिथून येता येता रात्र झालेली होती आणि रात्रीचाच हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला मंदिराचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर जरूर हा मंदिराचा व्हिडिओ टाकलेला आहे. तो खूपच सुंदर असं हे छान असं हे मंदिर आहे, इच्छापूर्ती गणेश मंदिर. आणि आज सोमवार असल्यामुळे काही खूप गर्दी नव्हती. तर बघा किती सुंदर असं हे मंदिर तयार केलेलं आहे. छान अशी रोषणाई केलेली आहे तिथे. बघा हे बाहेरचं प्रांगण दाखवलं आणि तिथे लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा त्यांनी बगीचा वगैरे केलेला आहे. तर हे सगळे जे ठिकाणे आहेत ते अगदी एक एक किलोमीटर अंतराने, एक एक किलोमीटर अंतरानेच आहे. पूर्ण जे आहे ते एक एक किलोमीटर अंतराने आहे. आणि आता आपण तर मी जो पुढचा व्हिडिओ येणार आहे, मी पूर्ण व्हिडिओमध्ये मला एवढं दाखवता येणार नव्हतं, मोठा व्हिडिओ होणार होता, त्यामुळे आपण रेणुका मातेचं दर्शन तर घेतलेलं नाही. पुढचा व्हिडिओ मी परत एकदा रेणुका मातेचं तुम्हाला दाखवणार आहे. नंतर तुम्हाला वरती जो चंद्रेश्वरी गड आहे तिथेच रेणुका माता पायथ्याशी आहे आणि त्याच्यावरती जो डोंगर आहे त्याच्यावर चंद्रेश्वरी आहे. तर त्या ठिकाणी जायला आपल्याला गाडी आहे, गाडीने जाता येतं. त्याच्यानंतर मी तुम्हाला तर गणपती बाप्पांचं आपण दर्शन घेत आहोत. हा उंदीर मामा तर खूप सुंदर असं बघा किती छान असं हे मागचं दर्शन तुम्हाला दाखवत आहे.
तर मंदिरामध्ये आपल्याला गजवळून व्हिडिओ काढू देत नव्हते, तरी आपण इथे काढून घेतलेला आहे. असं छान असं हे मंदिर आहे, इच्छापूर्ती गणेश मंदिर. खूप सुंदर असं हे पूर्ण त्याचं डेकोरेट केलेलं आहे. चांदीच्या पत्रा लावून आणि ते मंदिराचं पूर्ण डेकोरेट केलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने खूप छान असं हे मंदिर. छान तिथे आपण एक दोन फोटो काढलेले आहेत. आणि तुम्हाला आणखीन एक सांगायचं आहे की चांदवडमध्ये जी कालिका मातेचं सुद्धा मंदिर आहे ते सुद्धा डोंगराच्या कपारीमध्येच आहे. त्याचंसुद्धा मी एखाद्या वेळेस मी अजून तिथे जायला आपल्याला पायऱ्यांनी जावं लागतं आणि खूप तिथे थोडंसं उंचावर आहे, त्याच्यामुळे आपण तिथे गेलेलो नाही आहे. पण मी तुम्हाला जर माझा जर जाणं झालं तर मी जरूर तो व्हिडिओसुद्धा टाकणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर जरूर मला कमेंटमध्ये सांगा. आणि काही व्हिडिओ काढले, शॉर्ट व्हिडिओ काढले आणि मी असं तुम्हाला चांदवड दर्शन घडवलं.